सर, जातीभेदावर तुमचं मत काय?
जातीभेद हा शब्दच आता चुकीचा आहे असं मला वाटते.
माझं जातीभेदवर असं म्हणणं आहे की जातीभेद मुळात पाहिजेच नाही.
जातीभेद आज जो जुन्या काळात होता तो आता राहिला नाही आणि राहू नये.
जातीभेद असा काही वाटत नाही आम्हाला इथे.
आजच्या डिजिटल युगामध्ये मानवता आपला धर्म आणि माणुसकी आपली जात.
नमस्कार मित्रांनो, मी विघ्नेश्वर देशमुख तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या Vighnesh viral या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पुन्हा एकदा आलोय जनतेला प्रश्न विचारायला. आजचा प्रश्न आहे, जातीभेदावर तुमचे काय मत आहे? तर जाणून घेऊया जनतेचे मत. चला तर मग. नमस्कार सर.
नमस्कार
सर. आजकाल जे आपण न्यूजवर वगैरे पाहतो हां, तर जातीभेद वाढत आहे, हिंदू मुस्लिम म्हणा किंवा इतर कुठलीही जात असो, तर हे जातीभेदवर तुमचं काय मत आहे?
माझं जातीभेदवर असं म्हणणं आहे की जातीभेद मुळात पाहिजेच नाही आणि जात हे बंदच केली पाहिजे. जात बंद पाहिजे, सर्व समान अधिकार कायदा पाहिजे, सर्व समसमान पाहिजे, जाती नकोच, फक्त पुरुष आणि स्त्री हे असंच फक्त पाहिजे, जातभेद नकोच. आणि जाती त्याच्यामुळेच का होत आहे की जाती जातीत भांडण लागत आहे. तो मी तेली, तो मी माली, मी कुणबी, मी मुसलमान, मी बौद्ध, हे सर्व आहे, हे त्याच्यामुळे होत आहे. तर हे नकोच, सर्व समान पाहिजे आणि लोकसंख्येला आळा बसला पाहिजे. जोपर्यंत लोकसंख्येला आळा बसणार नाही तोपर्यंत हे असं चालू राहणार नाही. तर माझं स्वतःचं व्यक्तिमत असं आहे की समसमान समान अधिकार कायदा पाहिजे, लोकसंख्येवर नियंत्रण पाहिजे आणि जातीभेद नको. जातीभेद असल्यामुळे सर्व प्रकारच्या जाती असल्यामुळे हे असे जाती जातीमध्ये भांडण लागत आहे, त्यामुळे जातीभेद नको असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
धन्यवाद सर. सर, यावर तुमचं काय मत आहे?
माझं मत असं आहे की हे जे जातीभेदचे हे वाढत आहे ना, तर ही असमानता जास्त वाढलेली आहे आणि लोकांना कर्तव्याची जाण नाही राहिली आणि लोकांमध्ये जी शक्ती आहे तिचा युटिलाइज नाही करत आहे. म्हणजे आपण कर्तव्यावर जगू शकतो, कर्तव्य करून, पण देशाकडेच कशाला पाहायचं? देशाकडे पाहणं, राजकारणाकडे पाहणं, त्यामुळे मग जातीयवाद आला. ज्याची जास्त संख्या आहे तो आपला हे कराल ना. जातीयवाद कशामुळे वाढला की त्याच्यामुळे वाढला आणि त्यामुळे काय, आणि आपल्या जे ऊर्जा आहे त्या ऊर्जेचा उपयोग करा ना तुम्ही आहे त्या ठिकाणी.
अच्छा.
एका ठिकाणी गोळा व्हायची गरजच काय?
जातीभेदामध्ये न पडता आपले काम जर आपण प्रामाणिकपणे करत राहिलो तर जातीभेद होणारच नाही असं काकांचं म्हणणं आहे. धन्यवाद काका.
आजच्या डिजिटल युगामध्ये मानवता आपला धर्म आणि माणुसकी आपली जात हे जर आपण जर पाडली आणि आपले जर कार्य आपण बरोबर जर केलो आणि समाजाला एकत्रित करण्याचा प्रयत्न जर केला तर हे सगळा जातीयवाद मिटेल.
जातीभेद असा काही वाटत नाही आम्हाला इथे. पण चंद्रपूर प्रॉपरला तरी बा हिंदू मुस्लिम असं काही झालं नाही, असं बिलकुल असं आम्हाला जाणवत नाही इथे, तर नाही जाणवत. माहिती नाही आता हे पेपरबाजी होते, बांगलादेश हे ते दाखवत्या पेपरला, राजकारणी लोक जातीभेद करतात, आम्हाला तसं वाटत नाही.
न्यूजला पण येत आहे,
न्यूजला पण येत आहे, पण असं इथे नाही वाटत, इथे बिलकुल नाही.
म्हणजे आपल्या परिसरात तसं जाणवत नाही, जरी न्यूजमध्ये असलं, टीव्हीमध्ये जरी दिसत असलं
नाही बा, मला तर तरी जाणवत नाही, इथे नाही जाणवत. सर्व मिळून मिसळून राहतात, थोडंफार होत राहते, ते काय ते नॉर्मल आहे, पूर्वी होत होतं आताही होत आहे थोडं, असं काही वाटत.
राहतं. ठीक आहे, धन्यवाद.
जातीभेद आज जो जुन्या काळात होता तो आता राहिला नाही आणि राहू नये. झाले, प्रत्येकाचं रक्त एकमेकाला चालते, फक्त हे जातीचे भेद करून आपल्या आपल्यामध्ये एकमेकामध्ये आपण विदुषीपणा आणतो आहे, ते अयोग्य आहे. सगळा हा आज काळात सगळे आपले ऑफिसर्स वगैरे आम्ही जे सगळे जातीभेद विसरून कोणत्या लेवलला गेले हे आता तुम्हाला माहीत होईल. तर त्या हिशोबाने आता तसं राहिलेलं नाही. हा विषय बिलकुल काढू नये. जातीभेद हा सगळा म्हणजे कॅन्सलच करावा असा माझा विचार आहे.
म्हणजे टीव्हीवर जसं चर्चा वगैरे होते, टीव्हीवर होते, पेपरामध्ये होते, तर ते म्हणजे का बरं होते असं काही
व्यर्थ आहे ते.
ते काही लोकांना काय खुबी असते, फालतूचे ते उपद्व्याप कामधंदे काही नाही, ते अयोग्य बोलून लोकांमध्ये वादविवाद करायचा आणि एकमेकांमध्ये झगडे लावून द्यायचे. कोण राहिलो आज? आम्ही कोणत्या दुकानाचं नाव पाहत नाही, काही नाही, प्रत्येक दुकानात जाऊन आपण व्यवहार करतो. तो राहिला का पहिले? पहिले तो होता काळ तो जुना, ते आता ती पोझिशन नाही आहे.
अच्छा, म्हणजे जातीभेद नाहीच आहे असं तुमचं
नाही नाही, जातीवाद असेल तरी लोकांच्या मनात ते काढून टाकायला पाहिजे, बिलकुल 100% काढायला पाहिजे.
नसायला.
माझ्याकडे सगळ्या जातीचे लोक माझ्याकडे काम करतात, सगळ्या धर्माचे लोक काम करतात. असं जर राहिलं तर झालं असतं का? नाही, शक्यच नाही.
ठीक आहे सर, जातीभेदावर तुमचं मत काय?
जातीभेद हा शब्दच आता चुकीचा आहे असं मला वाटते. कारण काय, जातीच्या नावानं झगडे लावण्याचे प्रकार असे काही विचित्र प्रकार असे घडून राहिले आहेत. त्याच्यामुळे जात ही शब्द यायलाच नको. सर्व धर्म समभाव या भावनेतून आपण सगळ्यांनी कार्य करायला पाहिजे आणि या पद्धतीनं आपण सर्व भारत देश हा सर्व धर्म समभाव आणि सर्व धर्माचे लोक आहे या देशामध्ये. त्याच्यामुळे या ठिकाणी हा जातीय शब्द म्हणजे हा चुकीचा आहे असं मला वाटते. आणि जात जात करून काही फायदा नाही आहे, एकमेकांमध्ये झगडे लावणे आहे आणि काही उपयोग नाही आहे. तर जातीबद्दल मला तर वाटते का हे फालतूची चर्चा करतात टीव्हीवर, याच्यावर त्याच्यावर, का जातीवर, ह्या जातीवर बोलले, त्या जातीवर बोलले, पण काही उपयोग नाही आहे. ते सर्व धर्म समभाव या भावनेने आम्ही चालणारे लोक आहोत.
धन्यवाद सर.
मित्रो, आजकाल या जगामध्ये बऱ्याचशा प्रमाणावरती जातीभेदवरती प्रकरण चालू आहे. सांगण्याचं तात्पर्य असं आहे, इस्रायल युद्ध यहुदी आणि शिया सुनी यावरती आधारित आहे. बऱ्याचशा प्रमाणावरती आपल्या इंडियामध्ये किंवा भारतामध्ये हे देशची राजनीती आणि देशपूर्ण राजनेता हे एक प्रकारे जातीभेद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. एका दृष्टिकोनातून हे योग्य नाही. आपल्या भारतामध्ये हे धर्मनिरपेक्ष राज्य किंवा भारत देश निश्चित झालेला आहे. तर या देशामध्ये एक प्रकारे जातीभेद निर्माण करणं हे योग्य नाही आहे. जातीभेद निर्माण करणं म्हणजे एक देश पूर्ण लोकांमध्ये द्वेष निर्माण करण्यासारखं आहे. माझ्या दृष्टिकोनातून आजच्या आधुनिक युगामध्ये जातीभेद योग्य नाही. सर्व धर्म समभाव या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं आवश्यक आहे. धन्यवाद.